जा मागं.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी लहानपणाची आठवण ताजी झाली. आदल्या दिवशी मेहंदी काढलेली असेल ना, तर दुसऱ्या दिवशी अगोदर उठल्या उठल्या मी मेहंदी बघायचे आणि ती किती रंगली हे बघायचे. तर काल रात्री ओवसा पण करून ठेवला होता, तर त्यातमध्ये ऊस कापून टाकायचा राहिला होता, तर सकाळी सकाळी असं ते काम करून घेतलं. त्यानंतर पूजा वगैरे पण छान अशी करून घेतली आज. आणि त्यानंतर ना आता हे बघा, यांची चालू आहे तयारी. हे साऊंड त्यांना टेरेसवर न्यायचे आहेत, तर तिथून बॅक साईडने आमच्या टेरेसवर हे साऊंड आता ते घेऊन चाललेत. आणि त्यांना आता Sankranti चा मस्त माहोल बनवायचा आहे. पतंगी वगैरे सगळं ठेवून, पतंगी वगैरे उडवताना तिथं सगळं DJ म्हणजे ते साऊंड वगैरे लावून नाचणार वगैरे आहेत ते. तर त्याच्यासाठी त्यांनी ते साऊंडवरती नेलेत. आणि तेव्हाच माझी रांगोळी वगैरे काढणं चालू होतं इथं. रांगोळी वगैरे काढायच्या अगोदरच मी ना कुकर लावून दिलं होतं. डाळ भाताचं कुकर एकीकडं आणि गाजर लावले होते एका कुकरमध्ये. आणि मग रांगोळी काढायला बसले. म्हणजे माझी रांगोळी होऊस तर ते दोन्ही कुकर होतील आणि मी मग बाकीचा पण स्वयंपाक करून घेईल. तर रांगोळी पण काही नाही, सिम्पल काढली होती. एक असा छोटासा Patang काढला होता आणि त्याच्याच असं त्यालाच लागून एक असं हॅपी Sankranti नाव काढण्यासाठी थोडंसं स्पेसमध्ये कलर दिला होता. आणि त्यानंतर त्याच्यानं कडेला थोडंसं एक दोन पानं आणि एक फूल अशा पद्धतीची सिम्पल अशी रांगोळी काढली होती. कारण जागा पण खूप मोठी नव्हती आणि वेळ पण नव्हता <laughs> मेन म्हणजे. आणि अशा पद्धतीची मी छान अशी सिम्पल अशी रांगोळी काढलेली आहे. रांगोळीमध्ये हॅपी Sankranti नाव काढलं आणि एक छोटा Patang पण काढला आहे. तर सिम्पल रांगोळी काढून आपली झाली. त्यानंतर मग आता मी इथं सुगडे पण भरून घेते. तर सुगडे परवा दिवशीच घेऊन ठेवले होते मी. दारावर येतात आमच्या इकडं ते कुंभार विकायला, तर त्यांच्याकडनं घेऊन ठेवले होते. तर आमच्या इकडं ना मोठे 5 आणि छोटे 5 असे 10 सुगडे असं म्हणजे भरावे लागतात. तर हे छोटे 5 तुळशीसाठी आणि मोठे 5 आपण देवाला ओवसणार ना, तर त्याच्यासाठी. तर यातले 5 छोटे तुळशीपाशीच राहतील घरीच आणि मोठ्यातले पण 3 घरीच राहतील, 2च मी सोबत घेऊन जाईल. कारण एक विठ्ठलाचा आणि एक रुक्माईचा असे 2 घरी आणि एक स्वामींना पण ओवसत असते. तर असे 3 सुगडे मी घरी ठेवत असते आणि बाकीचे मग 2 राहिलेले सुगडे आणि असं खाली थोडासा तो ओवसा असतो ना, तर तो टाकून नेत असते. त्यानंतर हळदी कुंकू आणि तिळगुळ असंच नेत असते. तर आता मी इथं वौसाचा वाण तो टाकला आहे मी सगळ्या सुगड्यांमध्ये भरून घेते. आणि किती सुंदर दिसतं ना ते सुगड्यांमध्ये ते वौशाचं वाण गेलं ना, ते असं चित्रच लय भारी दिसतं, ते मस्त असं दिसतं. आणि त्यानंतर आता बाकीचं पण सगळं फास्ट फास्ट भरून घेते, कारण मला भरपूर घाईघाईत मी सगळं काम करत होते. खूप उशीर, म्हणजे उशीर तसा तसा नव्हता झालेला, पण माझ्यासोबतच्या होत्या ना तर त्या थांबल्या होत्या ना, म्हणजे त्या लवकर आवरलं होतं त्यांचं सगळ्यांचं, तर मग माझंच आवरलं होतं उशिरा, त्यामुळे मग मी माझी घाईघाई चालू आहे सगळ्या कामांची. पण सगळं व्यवस्थितच केलं, असं घाई होती म्हणून अर्धं केलं ना अर्धं नाही असं नाही ठेवलं, सगळं केलं आहे. आणि इथं ना आता सगळे सुगडे भरून झालेत आणि भरपूर भरपूर असं भरते मी, कारण भरपूर ओवसा बनवला होता. त्यानंतर आता इथं ना सुगडे मी झाकून ठेवते आणि स्वयंपाक करून घेते, कारण वौसायला जायच्या आधी स्वयंपाक पण म्हणजे देवाला नैवेद्य पण दाखवावं लागतं. तर इथं मी तिळगुळाची पोळी केली, एकीकडं गाजरचा हलवा शिजतोय आणि एकीकडे माझी वांग्याची भाजी पण करून झाली. आणि पिल्लू इथं ना बसल्या बसल्या भात खातोय, त्याला भात दिला होता मी आणि डाळ भात पण झालेले. तर बऱ्यापैकी सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त ह्या पोळ्याच राहिलेल्या आहेत. तर आता ना इथं ही तिळगुळाची पोळी एक लाटून ठेवली, ती पण तव्यावर टाकून भाजून घेते. आणि मी काही साध्या चपात्या पण केल्या होत्या आणि काही त्या पोळ्या केल्या होत्या, तर साध्या चपात्या पण भाजून घेते छान. आणि आहोंनी तर ना ती तिळगुळाची पोळी एकच खाल्ली आणि चपाती एक खाल्ली, तर त्यांना साध्याच चपात्या आवडतात जास्त. आणि त्यानंतर मग सगळं आवरलं, माझं पण मी आवरलं व्यवस्थित असं. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून घेतला देवांना आणि त्यानंतर मग सुगडे पूजन करायचं होतं, देवांना ओवसायचं होतं. विठ्ठल रुक्मिणीचं स्पेशल आज मी खाली ठेवली होती, म्हणजे खाली म्हणजे ते छोटा पाट आहे ना माझ्याकडे, त्याच्यावरती मी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली होती, कारण आजचा दिवस विठ्ठल रुक्मिणीचाच असतो, त्यांना ओवसायचं असतं. आणि विठ्ठल रुक्मिणीसारखा आपला पण जोडा सातो सातो जन्मोजन्मी जावा, आपलं पण सौभाग्य बळकट असावं म्हणून मग विठ्ठल रुक्मिणीला प्रार्थना करायची असते. तर आता ना दोघांचे दोन सुगडे मी तिथं ठेवलेले आहेत, विठ्ठल आणि रुक्मिणी दोघांना पण ओवसून झाले. त्यानंतर मग आता स्वामींना पण ओवसून घेते मी, कारण स्वामींमध्ये तर अख्खं ब्रह्मांडच आहे, अख्ख्या ब्रह्मांडाचे देव स्वामींमध्ये वास करतात, त्यामुळे स्वामींना ओवसत असते मी. आणि विठ्ठल रुक्मिणीला पण ओवसलं, त्यानंतर सगळ्यांना देवांना वगैरे तिळगुळ ठेवलं. त्यानंतर तुळशी मातेला पण ओवसून घेते. तर तुळशी मातेला ना मी तिथं मध्ये ठेवत होते ॲक्च्युली बोळके, पण ते तिथं हेच नाही झाले, म्हणजे पाणी टाकलेलं होतं ना तुळशीला, तर ते भिजत होते म्हणून मग ते परत बाहेर ठेवले. आणि तुळशी मातेला ना ह्याच्या काय म्हणतात डायरेक्ट त्या सुगड्यांनीच ओसायचं असतं. आणि त्यानंतर आता आम्ही इथं आलेलो आहे देवीच्या मंदिरात. तुळजापूरची आई तुळजाभवानीचं माहेरघर म्हणजे आमचं बुऱ्हाणनगर आहे आणि आम्ही इथं मग येत असतो. आणि भरपूर लांब लांबून लोक येत असतात इथं देवीला ओवसण्यासाठी. तर आमचं तर ग्रामदैवतच आहे, त्यामुळे आम्हाला तर त्या देवीला विसरून चालतच नाही. आम्ही तिथंच सगळं, तिथूनच सुरुवात आणि तिथंच शेवट असं आहे. तर त्यामुळे इथं आलेलो आहेत आता आम्ही देवीला ओवसण्यासाठी. आणि इथं ना मी तुम्हाला दाखवते देवीचे ना जुनं पण जे जे देवीने इथं काही हे केलेले आहेत ना चमत्कार, त्याचेसुद्धा पेंटिंग्स वगैरे आहेत. तर त्या पेंटिंग्स पण अजून लावलेल्या आहेत. आणि जवळपास त्यांची तिसरी चौथी पिढी आहे की ते तेव्हापासून हे मंदिर आहे. तिसरी चौथी नसेल, मे बी पाचवी पण असेल, मला एक्झॅक्ट नाही सांगता यायचं. पण तेव्हापासून हे ते देवीची सेवा करत आलेले आहेत आणि देवी त्यांना छान प्रसन्न पण आहे. आणि तुम्ही पाहू शकता की देवीचं पण रूप आज किती सुंदर दिसतंय ना, तर छान दिसत होती देवीसुद्धा. आणि देवीचं असं मोकळं दर्शन झालं ना तर मनाला पण छान वाटतं. नवरात्रीच्या वगैरे काळात ना खूप गर्दी आणि खूप रेलाचेली, खूप ढकलाढकली, त्यात ते होमगार्ड वगैरे असतात ना, ते नुसतं ढकलतात, नुसतं मन डोकं टेकवा आणि निघा. तर असं छान दर्शनच होत नाही त्या पिरियडमध्ये, पण तरीही आम्ही रोज येत असतो देवीला. आणि आज पण असं मस्त दर्शन झालं. त्यानंतर मग देवीला पण ओवसला. आता देवीला तर जवळ जाऊन नाही ओवसता येणार, पण लांबून देवीच्या चरणावरती ओवसा ठेवला. आणि निरोगी शरीर आणि घरात सुखासमाधान हेच मी देवीकडे मागितलं. आणि खूप छान मस्त दर्शनसुद्धा झालं आणि मस्त ओवसून दिलं. आणि आज ना व्हिडिओज काढायलासुद्धा त्यांनी नाही म्हणले ना, नाही तर व्हिडिओज काढून देत नाहीत, पण आज नाही काय माहिती त्यांनी काहीच म्हणले नाही ते व्हिडिओज काढताना. तर प्रत्येकजण आपापला ओवसा तिथे ठेवत होतं. कोणी कोणी वाण आणलेलं असतं तर ते पण ठेवत असतात. पण म्हणजे आमच्या इथं ना आम्ही हळदी कुंकाच्या दिवशीच वाण ठेवतो, Sankranti च्या दिवशी नाही ठेवत. म्हणून मग मी नाही ठेवलं, नाही तर हळदी कुंकाच्या दिवशी मग मी घरातल्या देव्हाऱ्यावर किंवा मग येणं झालं तर मग देवीलासुद्धा ठेवत असते. पण शक्यतो तर नाहीच होते येणं, ते आधेमध्ये आले तर कधी तर येते. पण ज्या दिवशी घरात काही कार्यक्रम असतो ना त्या दिवशी घराच्या बाहेरच निघणं होत नाही, कारण घरातच एवढं काम असतं ना, संसारात आपण खूप गुरफटून जातो. आणि ना इथं ना त्यानंतर आम्ही इथं एकमेकींना ओवसतात सगळ्या बायका. तर ॲटलिस्ट एका जणीने 5 जणींना तरी ओवसायचं असतं, तर असं असतं. तर रामाचा ओवसा, सीताचा ओवसा, जन्मोजन्मी ओवसा असं म्हणत ते खांद्यावरून डोक्यावर टाकायचं असतं. आपण जे काही ते ओवसा बनवलेला असतो ना तो.
ओसून वगैरे घरी आले आणि त्यानंतर ना मग आहो पण आले मग खाली. ते पतंग उडवत होते ना, तर खाली आले. मग आम्ही दोघांनी पण जेवण करून घेतलं. मी पूजेला जे सॉरी देवाला जे ताट ठेवलं होतं ना, तेच ताट ठेवलं आणि परत मग थोडा वेळ आराम केला. आणि मग आता संध्याकाळच्या वेळेला परत आम्ही फ्रेश वगैरे होऊन वरती आलेलो आहेत. आणि आहो ना आता इथं ते काय म्हणतात, पतंगला ना सुतर करतायत आणि मग ते उडवायचे असते ना तेव्हा त्याच्यासाठी. आणि ह्याला ना ते म्हटलं मी करून देतो, तर त्याने तसं नाही केलं, माझ्याकडून फक्त त्या पतंगला दोरा <laughs> बांधून घेतला. आणि त्याच्यासाठी स्पेशल चक्री आणली होती फक्त दोऱ्याची. ते हे नाही आहे त्याला मांजा वगैरे नाही आहे आणि स्पेशल त्याच्यासाठीच आणलं होतं हे. आणि मग मी त्याला ते नुसता दोरा बांधून दिला त्या काठीला त्या पतंगच्या आणि त्याच्यासोबतच खेळत बसला. त्याने अख्खा दोरा नासवला त्या पतंगीपाशी, खूप गुंडाळा गुंडाळा केला होता आणि अख्खी चक्री त्याने रिकामी <laughs> केली होती. तर त्याला खूप अशी मजा वाटत होती आणि त्याला ते बाकी काही नाही, पण ते फक्त चक्रीतला दोरा जो आहे ना तो फक्त त्याला सगळा काढायचा होता असं होतं. आणि आता बघा ना तुम्ही कसं काढतोय. आणि बाकी पण आता सगळे हळूहळू यायला लागले होते. भरपूर गर्दी होते आमच्या टेरेसवर जेव्हा सकाळी केलं होतं ना तेव्हा. आणि दरवर्षी असंच असतं. आणि मोठे मोठे यांनी साऊंड पण लावले होते गणपतीच्या वेळेचे आणि ते विकतच घेतलेले आहेत ना, त्यामुळे आता ना काही असलं का लावून टाकतात. आणि आता इथं आम्ही दोघं पण पतंग उडवतोय आणि माझ्या बोटाला म्हणजे हाताच्या अंगठ्याच्या खाली खूप लागली, चक्री लागले का हे लागलं, मांजा लागला काय माहिती, पण मी दाखवेन तुम्हाला थोड्या वेळाने. तर इथं ना आमचं रीलची पण शूटिंग चालू आहे आणि मी इकडं ब्लॉग पण घ्यायला लावला होता. तर रील पण बनवलेली आहे मी, इन्स्टाला पोस्ट केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की जाऊन पहा. आणि इकडे शॉर्ट्समध्ये पण मी टाकून देईल रील. तर असंच आहे आमचं. आणि Sankranti च्या दिवशी हीच मजा असते. हे तर दिवसभर माणसं सगळे वरती असतात, पोरं लहान लहान मोठे सगळे. आणि त्याच्या ते म्हणजे पतंगीसाठी आणि सगळे मिळून पतंग उडवतात. आणि कॉलनीत म्हणजे आमच्याच घरी राहतात हे पहिल्यापासून, कारण टेरेस उंच आहे आमचं त्यामुळे. आणि हवा पण इकडं चांगली राहते, कारण आजूबाजूला जास्त मोठे मोठे घरं नाही आहे आमच्या. आणि आजूबाजूला जर सेम घरं असते ना तर मग हवा एवढी मोकळी राहत नाही, म्हणून मग आमच्या इथंच येत असतात. आणि आता इथं मी धरलेली आहे चक्री आणि व्हिडिओ पण घेते. तर आहो खूप छान पतंग उडवतात, म्हणजे त्यांना छान येतं पतंग उडवता. आणि त्यांना असं कुणी टाकायला पण नाही लागत, असं फेक म्हणून असं पण नाही लागत, डायरेक्ट त्यांचे त्यांच्याच उडवतात. कुणी धरायला पण नाही लागत, फक्त चक्री धरायला लागतं एकजण. आणि जर तेही नसेल तर ते आसरी का काय म्हणतात त्याने खेळ खेळ करता येतं त्यांना स्वतःची स्वतः. आणि इथं याचं तर वेगळंच काहीतरी कुटाणा चालू आहे, त्याच्या नादात माझ्याच पायावरती चक्री पडली. आज मला दोनदा तीनदा लागलं ते चक्रीचं, काय माहिती काय झालं होतं. आणि याचा गोंधळ वेगळाच असतो. आणि यांनी सकाळपासून 3 ड्रेस बदलले. अगोदर मी माझ्या मॅचिंगचा घातला होता, त्याला आला वरती माझा आवरेपर्यंत मी त्याचं आवरून दिलं आणि तो वरती आला. मग त्याने तो पण खराब केला. मग नंतर व्हाईटवाला कुर्ता घातला होता, व्हाईट पॅन्ट आणि व्हाईटच कुर्ता, तर तो पण खराब केला. आणि हा तिसरा आहे आणि याची पण पॅन्ट खराब केली. आणि मग मी पॅन्ट चेंज केली फक्त त्याची. आणि त्यांना आता आपले 2K subscribers complete झालेत ना, तर त्याचं पण आम्हाला एक छोटंसं असं सेलिब्रेशन करायचं होतं. तर हेच आमचं छोटंसं सेलिब्रेशन आहे की आम्ही पतंगवरती 2K subscriber लिहायचं होतं, पण ते जागा पुरली नसती म्हणून मी फक्त सब लिहिलं आहे आणि कंप्लीट असं लिहिलं आहे. आणि कळालं पाहिजे ते कशाचं आहे म्हणून खाली मग परत YT लिहिलं. तर यूट्यूबचा शॉर्ट फॉर्म YT असं. आणि मग वरती छोटासा यूट्यूबचा लोगो पण बनवला होता. त्याचं बहुतेक शूट मी असं घेतलं नाही आहे, पण जेव्हा शूटिंग केली ना तेव्हा घेतलेलं आहे. तर ते रीलसाठी केलं, तर ते हा उभा व्हिडिओ आहे. तरी मी असं फेकताना दाखवले की मी आहोंना खाली आहोंना पतंग टाकते असं. आणि आता ना मला खाली जायचं होतं हळदी कुंकाला वगैरे, तर मी म्हटलं यांच्यासोबत एखादी सेल्फी काढून घ्यावी.
चला तर सकाळपासून ना तुमच्यासोबत बोलायलाच नाही झालं, म्हणजे कॅमेरा हातात घेऊन बोलणं एवढा टाईमच नाही मिळाला. आणि आज आहे Makarsankranti, असं केलेलं आहे मी माझा लुक कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता अजून आहोन ते तर वरती पतंगच उडवत आहेत. मी आले होते, थोडंसं एडिटिंग वगैरे पण बाकी होतं, एक दोन रील्स काढले. मस्त असं छान अशी Sankranti झालेली आहे साजरी आमची. आणि खूप सिम्पल केलं आहे मी, काही सो हेअरस्टाईल वगैरे करीन म्हटलं होतं, पण काही वेळच नाही भेटला, म्हणून सिम्पल सिम्पल सगळं केले. आणि सिम्पल सिम्पल मेहंदी काढली, ही काढली आहे आणि इकडं काढली. आणि आता जायचं आहे मला हळदी कुंकवाला, पण अहो खाली झाले नाहीत, मला त्यांच्याकडनं तीळ घ्यायचे आहेत अजून आणि त्यांचं दर्शन वगैरे म्हणजे पाय वगैरे पडायचं आहे. तर चला ते आल्यावरती त्यांचं दर्शन घेते आणि त्यानंतर हळदी कुंकवाला वगैरे जाऊन येते, एक दोन ठिकाणी जायचं आहे. तर चला स्टे ट्यून, व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा, अजून थोडासा व्हिडिओ बाकी आहे.
तर मी तुम्हाला म्हटलं तर ना माझ्या हाताला लागलं, तर हे पाहू शकताय की असं माझ्या हाताला मांजा लागलाय का चक्री लागली तेच मला समजलं नाही, पण खूप असं आग होत होती त्याच्याने, असं ते सुजल्यासारखं पण झालं, तर रेड रेड पडलं होतं. आणि त्यानंतर मग आहो खाली आले आणि मग आम्ही ते मला तीळ देत आहेत.
बबी चल, पप्पा तिळगुळ घे इकडे चल.
चल बाबा. चल इकडे लवकर.
तिळगुळ हे बघ, तिळगुळ त्यातलं फक्त ते हलवा हा गोड गोड.
चल पाय पड.
नाही थांबा, चल पप्पाच्या पाय पाय पड.
नाही बाबा पड. हा.
थांब थांब हा.
कटआउट आणायचा होता ना, आणला का?
हम्म.
फोटो काढायचा होता ना. अगं
व्हॉट्सअपवर पाठवून द्या.
काय पडू द्या ना.
हा, माझ्या फोटो.
पडू द्या, पडू द्या, पडू द्या.
बबी पाय पड आजी बाबाच्या काकीच्या. धर
याला भेटू.
धर राजवीर.
तू नाही, राजू नाही खात.
अरे तिळगुळ तर घे.
अरे हातात तर घे.
ते नाही खाते, तू खाते.
धर.
आजी कोण
चल दे, चल दे.
धर ना, दोन चार घेत असते आज, घ्यावा लागते आज.
तू नाही खाते.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, नाही तर बोलता ना आमच्यासोबत कडू भांडत आणि आणल्याला सांडून दिले. राघव असला भारी डान्स करतोय. राघव डान्स कर ना, असं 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 करतोय.
लय भारी. हा?
तू पेंटिंगच केलंय ना?
अगं आतमध्ये हे पण टाकलंय.
हा.
आणि त्याला दोन्ही पण केलंय मी, एकच नाही.
अगं. यात बी गोव्याची माती टाकली का?
नाही, त्याच्यात हे
कलर दिसला.
त्याच्यात ना
छान केलंय, छान.
नाही, राहिलं, राहिलं बिस्किट.
काय म्हणते ते?
माझ्यावानीच आहे, फक्त साईज थोडी छोटी आहे.
पुट्टी. पुट्टी.
हे भारी वाटतंय. ही पुट्टी का?
हे पुट्टी आहे खालची.
आणि त्याच्यात काचा बसून मग ते आपण केलं तसंच ना.
त्याच्यात काचा बसवली आधी, मग नंतर मग त्याच्यावर कलर केला आणि नंतर मग ते ओतलं.
उलट केलं मग तू. पुट्टी मारून पुट्टीतच कलर मिक्स करायचं.
अगं कलर तशी नाही, म्हणजे बॅकग्राऊंड हे का आउटलाईन ते मी याचा केला पेंटचा.
हा हा आउटलाईन. तुमचं डेकोरेशन दाखवते मी.
त्याच्यात तिळगुळच नाही. बाकी तिकडे पोरं.
हे हे ना एवढं मोठा तिळाचा लाडू. हे ठेव फक्त. नाही काय ग, हे हाय हे काय कमी आहे मग ह्याच्यात?
काय ते एक्स्ट्रा. अगं इथं इथं असं होतं ते.
ह्यात काय कमी?
त्याच्यात तिळगुळ नसेल.
हे काय तिळाचा लाडू तर आहे. हळदी कुंकू वाण कमी नाही, वाणाचं एक ठेव ना त्यात.
हा हे काय
हा नाही ते काहीतरी कमी ताटासर मी रिकामी रिकामी वाटते.
काय लावू?
दाखव तुझा लुक आम्हाला. अकोलकर अकोलकर काय म्हणते ते अकोलकर काय ग, mother in law and daughter in law. जा बघ एवढं हे झालंय, विस्मरण पडले प्रत्येक गोष्टीचं.
मला तर लईच पडले.
तुला तर माझ्यापेक्षा जास्त पडले.
काहीच आठवत नाही. काय बाबा लावून द्या.
हा बघा इकडं राघव सरक बाळा, मम्मीचा ना आजीचा फोटो काढू दे.
ते लावलंय मी.
आणि इकडे मी लावते. हा आला आला. काय लावायचं? तो काल मला म्हणतो मला 10 बोट आहेत.
कोण म्हणत असं?
ह्यो म्हणतो. बारीक लयच बारीक झाले.
हा हा ना.
त्याला मी तुला म्हणलं पत्तीचा पाणी टाक. लवकर
हे कॅरी पण दिलं का आता?
लवकर पोरगी होऊन दे.
मला नाही करायची पोरगी.
आता.
प्रियाची इथं हळदी कुंकू घेतलं आणि आम्हाला कॉलनीत पण बऱ्याच ठिकाणी जायचं होतं, म्हणून मग आता आम्ही चाललो आहे. त्यानंतर मग केंद्रात पण गेले, औदुंबराला वगैरे प्रदक्षिणा मारल्या, स्वामींचं मस्त असं दर्शन घेतलं आणि असाच संपवला माझा दिवस. तर असा होता माझा आजचा संक्रांतीचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.